शिक्षण घेत असतानाच वयाच्या 20व्या वर्षी उल्लेखनीय कामगिरी करून सर्वांसाठी प्रेरणादायी ठरलेली ऋतुजा अहिरे अत्यंत लहान वयात भीमकन्या या पुरस्काराची मानकरी ठरली. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी शासकीय मदत नाकारली, मात्र ऋतुजा हिने सोशल ग्रुप तयार करून त्यांना 1 लाख रुपयाची मदत जमा करून दिली. ऋतुजा ही कवयित्री आणि लेखिका देखील असून तिची संघर्ष कथा आणि प्रवास अत्यंत प्रेरणादायी आहे. तिच्या कोणत्या कार्याची दखल पुरस्कारासाठी घेतले हे जाणून घेण्यासाठी या मागचा इतिहास जाणून घेऊया.
ये बेटा इथे. तर सर्व पाहुण्यांनी यायचंय, पुढे पुढे यायचंय आणि या लेकीचं स्वागत करायचं आहे. आदर्श भीमकन्या पुरस्कार 2025, आदर्श भीमकन्या पुरस्कार 2025. आज खऱ्या अर्थाने एका रजिस्टर्ड संस्थांनी तिला भीमकन्या हा पुरस्कार दिलेला आहे आणि आजपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये तिची ओळख भीमकन्या म्हणून होणार आहे. एवढ्या लहान वयात सर हिने खूप मोठं नाव लौकिक मिळवलेलं आहे आणि तिच्या सन्मानपत्रामध्ये जे काही लिहिलं आहे ते आम्ही वाचून दाखवतो. उमेश, उमेश, हे पत्रच आहे माझ्याकडे, वाचायचं. तर आम्ही ऋतुजासाठी जे लिहिलेलं आहे हे सन्मान गौरव पुरस्काराचं सन्मानपत्र ते तुम्हाला वाचून दाखवतो, कारण या लेकीचं खूप या प्रोग्राममध्ये मोठं योगदान आहे हे आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागेल. संगमनेरवरून ती 10 दिवसासाठी कल्याणमध्ये आली आणि संपूर्ण प्रोग्रामचं नियोजन आयोजन सगळं या लेकीचं आहे. तर आम्हाला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो की कुमारी ऋतुजा अहिरे आपण अवघ्या 20 वर्षाच्या अल्पवयात समाज कार्याच्या विविध क्षेत्रामध्ये अतुलनीय योगदान देत आहात. आपली जाणीव गरीब, वंचित, दलित, शोषित आणि अन्यायग्रस्त समाज घटकांच्या सेवेसाठी सदैव जागरूक राहते. आपण अत्यंत गरिबीचे जीवन जगत असतानाही कधीही परिस्थिती पुढे हार मानली नाही. गावातील शेतीकामे करून स्वतः शिक्षण घेत धम्मदानाचा कार्यभाग पार पाडला. समाजाला एकत्र करून मदतीसाठी झटणं हीच आपली ओळख. आपले समाजासाठी समर्पित विशेष कार्य. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरच्यांनी जेव्हा शासकीय मदतीला नकार दिला तेव्हा समाजाला एकत्र करून लाख रुपये जमा करण्याची जबाबदारी या लेकीने पार पाडली. डीएमसीटी वृद्धाश्रमासाठी तर या लेकीसाठी तुम्ही जोरात टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
तर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरच्यांनी जेव्हा शासकीय मदतीला नकार दिला, तुम्हाला माहिती असेल, खूप मोठं प्रकरण महाराष्ट्रामध्ये परभणीचं गाजलं. त्या प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशीने सरकारची मदत नाकारली होती. तेव्हा समाजाला एकत्र करून लाख रुपये जमा करण्याची जबाबदारी या लेकीने पार पाडली. डीएमसीटी वृद्धाश्रमासाठी अँब्युलन्सची गरज भासली तेव्हा आपण चॅरिटी शो आयोजित करण्याचा निर्णय घेतला आणि तो यशस्वी करून सुद्धा दाखवला. आपण डॉक्टर रवींद्र जाधव आणि डॉक्टर सुरेखा जाधव यांच्या मानसकन्या असून अनाथ निराधार यांच्या मदतीसाठी तत्परतेने अल्पावधीतच मोठ्या संख्येने प्रेक्षकांना आकर्षित करून चॅरिटी शोसाठी मदतीचे हात पुढे केले. आपण एक प्रगल्भ प्रतिभावान कवयित्री, लेखिका आणि बुद्धाच्या सम्यक मार्गावर चालणाऱ्या भीमकन्या आहात. आपल्या या अद्वितीय योगदानाची दखल घेऊन आपणास संविधान महिला ब्रिगेडच्या कार्याध्यक्षपदी सुद्धा तिची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राला आपल्या रूपाने एक जबाबदार सामाजिक संघटक मिळालेला आहे. आज दिनांक 30 मार्च 2025 रोजी कल्याण येथे सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते आदर्श भीमकन्या गौरव पुरस्कार 2025 देऊन आपला सन्मान करण्यात येत आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.